नमस्कार, जनता दरबार न्यूजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. प्रभाग क्रमांक सात व आठ साईराज रमेश कोते यांच्या उमेदवारीची चर्चा. शिर्डी नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक सात व आठमधून साईराज रमेश कोते यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. साईराज कोते हे भारतीय युवा मोर्चा शिर्डी शहराचे अध्यक्ष असून त्यांनी संघर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक सामाजिक व समाजोपयोगी उपक्रम राबविले आहेत. सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात धावून जाणारे लोकाभिमुख व कार्यतत्पर व्यक्तिमत्व म्हणून साईराज कोते यांची ओळख आहे. अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व सामाजिक उपक्रमाचे आयोजन तसेच विविध शैक्षणिक प्रश्न मार्गी लावण्यात त्यांनी विशेष पुढाकार घेतला आहे. शिर्डी शहरातील सर्वात मोठ्या दहीहंडी तसेच महिलांसाठी वर्षभर विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन हे साईराज कोते यांच्या कार्यातील विशेष आकर्षण ठरले आहे. जनतेचा विश्वास, तरुणाचे नेतृत्व आणि सामाजिक कार्याची परंपरा यामुळे साईराज रमेश कोते यांना उमेदवारी मिळाल्यास ते प्रचंड बहुमताने विजयी होतील असा ठाम विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे.